नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मीडियापुढे बेताल वक्तव्य करणारे भाजप आमदार नितेश राणे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात माझगाव दंडाधिकारी न्यायालयाने नितेश राणेंविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट बजावले आहे. त्यामुळे अटक टाळण्यासाठी नितेश राणेंना पुढील सुनावणीवेळी न्यायालयात व्यक्तिशः हजर राहावेच लागणार आहे. बदनामीकारक विधाने केल्याप्रकरणी नितेश राणेंविरुद्ध शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांच्यामार्फत माझगाव दंडाधिकारी न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला आहे. या प्रकरणात आधी समन्स व नंतर जामीनपात्र वॉरंट बजावल्यानंतरही नितेश राणे हे न्यायालयात हजर राहिले नाहीत. त्यांना व्यक्तिशः हजर राहण्यापासून सूट द्यावी अशी विनंती त्यांच्या वकिलांनी केली आहे. त्यावर खासदार संजय राऊत यांचे वकील मनोज पिंगळे यांनी जोरदार आक्षेप घेतला आणि नितेश राणे यांच्याविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी करण्याची विनंती केली. त्यांची विनंती मान्य करीत महानगर दंडाधिकारी संग्राम काळे यांनी नितेश राणेंना अजामीनपात्र वॉरंटचा दणका दिला. या प्रकरणी फेब्रुवारी महिन्यात पुढील सुनावणी होणार आहे. कोर्टाच्या दट्ट्या टाळण्यासाठी चालढकल. या प्रकरणी फेब्रुवारी महिन्यात पुढील सुनावणी होणार आहे. दरम्यान सुरुवातीच्या सुनावणीवेळी समन्स न मिळाल्याचा दावा करून नितेश राणेंनी वेळ मारून नेली होती. नंतर हिवाळी अधिवेशनाचे कारण पुढे करून वॉरंट रद्द करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. जबाब नोंदवण्याच्या प्रक्रियेतही त्यांनी पोलिसांपुढे दोनदा दांडी मारली होती. वेळोवेळी चालढकल करणारे नितेश राणे यांना आता अटक टाळण्यासाठी 21 दिवसानंतरच्या पुढील सुनावणीला हजर राहावेच लागणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.